सुरू झालेला आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या 2 दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत.
पीक विमा सोडण्यासाठी आज मुहूर्त लागला. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 25,000 रुपयेचा लाभ या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. आताच मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज आत्ता समोर आणलेली आहे. शेतकरी मित्र अतिशय आनंदाने नाचू लागणार आहेत, कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पीक विमा आता डायरेक्ट 25,000 रुपये मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मुख्यमंत्री साहेबांनी जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अखेर पीक विमा आता 100% तुमचा येणार. सर्व शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आता हेक्टरी 25,000 रुपये जमा होणार आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत, कारण मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून पीक विमा वाटपाला सुरुवात केली. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आता 100% रात्री 10 वाजूपर्यंत पैसे येण्याचा आदेश दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ताच तुम्हाला सर्व शेतकरी मित्रांनो पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय फायनल असतो. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संध्याकाळी 10 वाजूपर्यंत पैसे येण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहे. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे ठरवलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 100% पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे डायरेक्ट हेक्टरी 25,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आता नक्कीच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आत्ताच आदेश दिलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना आत्ताच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई नुकसान सुद्धा मिळालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, परंतु शेतकरी मित्रांनो, सरकार मार्फत तुमचं नुकसान भरपाई सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि तसेच आता पीक विमा सुद्धा देणार अशी घोषणा केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आता 100% जमा होणार आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना हेक्टरी 25,000 रुपये जमा होणार आहे. कारण या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे नावे, ठराविक शेतकऱ्यांचे नावे आणि या जिल्ह्यांची यादी लिस्ट सांगण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, ह्या ठराविक 16 जिल्ह्यांची नावे आणि ठराविक शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. रात्री 10 वाजूपर्यंत तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होणार आहेत, कारण शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा हा नक्कीच जमा होणार आहे. आता आधार कार्ड बँक खात्याशी लवकर लिंक करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित करण्याचे मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच आदेश दिलेले आहे.
अखेर पीक विमा सरकारच्या माध्यमातून पीक विमा आता मंजूर करण्यात आलेला आहे. हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये 100% जमा होणार आहे. आणि मागील आठवड्यामध्ये सर्व शेतकरी मित्रांना नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा मिळालेले आहे. मुसळधार पावसामुळे तुमचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्व शेतकरी मित्रांना व कृषी मंत्र्यांनी आदेश देऊन सर्व शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई सुद्धा केलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता 100% पैसे जमा होणार आहेत. पीक विमा हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरसकट या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% पीक विमा जमा होणार अशी घोषणा केलेली आहे. आणि तुमच्या बँक खात्यावरती 100% हेक्टरी 25,000 रुपयाचा मेसेज येणार आहे. कृषी मंत्री आणि अधिकाऱ्यांनी आता सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे दिलेले आहेत. ती पंचायत करून सर्व शेतकऱ्यांना तात्काळपणे 100% पैसे जमा करून दिलेले आहेत. सर्व शेतकरी मित्रांना 100% पैसे जमा झालेले आहेत आणि आता डायरेक्ट 25,000 रुपये तुम्हाला सुद्धा पीक विम्याचे देणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी ही आत्ताच बातमी दिलेली आहे. त्यामुळे 16 जिल्ह्यांमध्ये खरोखर 100% मुहूर्त निघून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरंच शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यामध्ये 100% मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच सभेमध्ये बोललेले आहे. तुमच्या खात्यामध्ये 100% तात्काळ म्हणजे तातडीने तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत आणि पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकरी मित्रांना पैसे द्यायचेच आहेत. त्यामुळे डीबीटीचं बटन दाबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये 100% पैसे वितरित करण्याचा आदेश घेतलेला आहे. आणि आता या जिल्ह्यांची लिस्टसुद्धा सांगणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आता शोधून काढलेली या 16 जिल्ह्यांची लिस्ट डायरेक्ट तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कानावरती येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सांगितलेलं आहे सर्व शेतकऱ्यांना बघा, हेक्टरी 25,000 मिळणार आहेत. म्हणजे पीक विम्याचे तुम्हाला हेक्टरी 25,000 रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर आहे त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा अशी मोठ्या प्रमाणात रक्कम सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. आणि संध्याकाळी 10 वाजूपर्यंत हे पैशाचे मेसेज येणार आहेत. कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत, कोणकोणत्या 16 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत, जिल्ह्यांची पण लिस्ट पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अनेक बँका आहेत. आपण शक्यतो बँकांमध्ये ज्या शेतकऱ्यांचं महाराष्ट्र बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा सहकारी बँक असेल, अशा बँकामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं आहे त्या शेतकऱ्यांचं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बँकामध्ये प्रॉब्लेम येऊ लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्र बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सहकारी बँक असेल, अशा बँकांमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम येऊ लागलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, सर्वात महत्त्वाचं काम सांगणार आहे. सर्व शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. सरकारच्या माध्यमातून आताच तुम्हाला पीक विमा देण्याचा सुद्धा सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या अगोदर नुकसान भरपाई सुद्धा दिलेली आहे. अनेक शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांना PM किसान योजना, नमो शेतकरी योजना अशा योजना अनेक राबवलेल्या आहेत आणि तुमच्या खात्यामध्ये 100% आता हा हप्ता हा नक्की जमा होणार आहे. पीक विमा आता 100% तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून भरपाई नुकसानचं तुम्हाला 2 हप्ते दिलेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी विचार करून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहेत आणि कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांना तातडीने आता पीक विमा लवकरात लवकर जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि या 10 जिल्ह्यांमध्ये, या 16 जिल्ह्यांमध्ये रात्री 10 वाजूपर्यंत 100% पैसे जमा करा अशी सुद्धा घोषणा केलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता 100% पैसे जमा होणार आहेत, कारण कृषी अधिकाऱ्यांनी आत्ताच निर्णय केलेला आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना हा नक्की पैसे जमा होणार आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये परिस्थिती या 16 जिल्ह्याची 100% मोठ्या प्रमाणात पैसे जमा होणार आहेत. कृषी अधिकाऱ्यांनी आत्ता सांगितलेलं आहे, अर्जंटपणे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25,000 रुपये हेक्टरी 25,000 रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजेत असे सांगितलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येते की सर्व शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे जमा होणार आहेत आणि त्यासाठी महत्त्वाची कोणकोणती जिल्हे आहेत हे पाहणारच आहोत. सरकारच्या माध्यमातून सोडण्यात आलेले आहेत पैसे. सर्व शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत जिल्ह्यांची यादी. मुख्यमंत्र्यांनी आताच निर्णय घेऊन आताच फायनल आदेश दिलेला आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी आताच अर्जंटपणे सांगितलेले आहे, 16 जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेले आहेत. या जिल्ह्यांमध्ये 100% पैसे जमा होण्याचा अंदाज मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात आलेला आहे आणि या 16 जिल्ह्यांमध्ये 100% खरोखर पैसे मिळणार आहेत. पीक विमा आता 100% जमा होणार, सर्व शेतकरी मित्र खुश होणार. आणि आता आपण पाहणार आहोत कोणकोणती जिल्हे आहेत, महत्त्वाचे जिल्हे आहेत, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाचं काम. पहिला जिल्हा आहे सांगली आहे, लातूर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांमध्ये 100% आज विमा 100% जमा होणार. शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये 100% आता लवकरात लवकर पीक विमा जमा होणार. हेक्टरी 25,000 सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये 100% पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा अतिशय आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, आपलं आता कोणती महत्त्वाची कामे आहेत.
सर्व शेतकऱ्यांनी eKYC करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने लवकरात लवकर जाऊन करणं गरजेचं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आताच लास्ट तारीख जाहीर करण्यात आलेली आहे, 30 तारीख. सर्व शेतकरी मित्रांनो, 2 दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन KYC करून घेणं गरजेचं आहे. सरकारच्या माध्यमातून आताच सांगण्यात आलेलं आहे, सर्व शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, कारण सर्व शेतकरी मित्रांनो, तो जे शेतकरी मित्र करणार नाही त्या शेतकरी मित्रांचं खातं नक्की बंद पडणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे, सर्व शेतकरी मित्रांचं आता लवकरच खातं बंद पडणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी तातडीने जाऊन लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी eKYC करणं गरजेचं आहे आणि ती लवकरात लवकर सर्व शेतकरी मित्र नक्कीच करतील, कारण या 16 जिल्ह्यांमध्ये तर 100% आता लवकरात लवकर हेक्टरी 25,000 रुपये मिळणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.